राज्य शासन दरवर्षी पाच हजार प्रमाणे पाच वर्षात पंचवीस हजार नव्या बसेस खरेदी करणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी बुधवारी सायंकाळी सोलापूर बसस्थानकाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी सोलापूर बसस्थानकामधील प्रवासासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी विश्रांतीगृह या बाबतीत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अनेक कर्मचारी व प्रवासी संघटनांनी बसेस, बसस्थानक व कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात निवेदने सादर केली. यावेळी परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, राज्य शासनाने दरवर्षी पाच हजार नवीन कोऱ्या एसटी बसेस मंडळाला घेऊन देण्याचे निश्चित केले आहे. याप्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल होणार आहेत, जेणेकरून भविष्यात सर्वसामान्य प्रवासी जनतेचा प्रवास अत्यंत सुखकर आणि सुरक्षित होईल.
नाही, आज पहिल्यांदा प्रवास नाही करत आहे मी. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो शक्यतो एस टीनेच प्रवास करायचा माझा प्रयत्न असतो. याचं कारण असं आहे की सर्वसामान्य प्रवाशांच्या काय समस्या आहेत, एस टी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत, डेपोमध्ये स्वच्छता आहे का, डेपोमधील प्रसाधनगृह स्वच्छ आहेत का, एस टी कर्मचाऱ्यांसाठी जी राहण्याची व्यवस्था असते ती योग्य आहे का, या सगळ्या गोष्टींची पूर्तता त्या ठिकाणी आमचे आगार व्यवस्थापक करतायत का याच्या संदर्भातील माहिती घेत असतो. जी बस असते ती बस चांगल्या प्रकारे सुविधा प्रवाशांना देते का, त्या कुठे बंद आहेत तर पडणार नाही ना, याची काळजी ते घेत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आणि माहिती घेण्यासाठी मी बसनं प्रवास करत असतो. नाही, लवकरच ह्या तीन महिन्यामध्ये पीपीपी तत्वावरचं जे आमचं मॉडेल आहे त्या मॉडेलला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंजुरी मिळाल्यानंतर पीपीपी तत्वावर हे मॉडेल राबवू आणि एक भले चौदा लाख लोकसंख्येला एक जरी एस टी डेपो असेल तरी अद्ययावत एस टी डेपो केल्यानंतर ते एस टी डेपो पूर्ण चौदा लाख काय पुढील भविष्यामध्ये पंचवीस लाख लोकसंख्येला पूर्ण पडेल अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंत्री सरनाईक यांची भेट घेऊन बसस्थानक सुधारण्याबाबत व बसेसच्या कमतरतेबाबत चर्चा केली. लवकरात लवकर सोलापूर विभागाला नवीन बस उपलब्ध करून देण्याची ग्वाही मंत्री सरनाईक यांनी आमदार देशमुख यांना दिली.